नमस्कार मंडळी, सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता बनवायला तुम्हाला वेळ नसेल किंवा काही वेगळं बनवायची इच्छा असेल तर अशा पद्धतीने एक वाटी गव्हाच्या पिठापासून मस्त चमचमीत असा नाश्ता एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांना टिफिनमध्ये किंवा सकाळच्या वेळी झटपट अगदी 10 मिनिटात हा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकता. मुलांना देखील काही वेगळं खायची इच्छा असते तर वेगळं काही बनवून द्यायचं असेल तर हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर मंडळी तुम्हाला आवडली तर लाईक करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही झटपट बनणारी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. बारीक चिरलेला एक कांदा घ्यायचा, एक किसलेला गाजर घ्यायचा आहे, एक बारीक चिरलेली सिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जर हा नाश्ता मुलं खाणार असतील तर हिरव्या मिरचीचा वापर कमी करा. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, थोडीशी हळद पावडर म्हणजे पाव चमचा हळद पावडर घेतली आहे, पाव चमचा लाल तिखट घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा मुलांच्या आवडीप्रमाणे भाज्यांचा इथे वापर करू शकता. आता इथे मी एक अंड घेतलेलं आहे, हे अंड देखील यामध्ये घालायचं. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर इथे अंड्याचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल, अंड्याऐवजी तुम्ही इथे दह्याचा वापर करू शकता. आता इथे पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मंडळी, हा नाश्ता खूपच टेस्टी होतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडं अजून पाणी घालणार आहे. पाणी घालायचं आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर नाश्ता बनवण्यासाठी आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. एक पॅन मी गॅसवर गरम केलेला आहे. गरम केल्यानंतर पूर्णपणे गॅस स्लो करायचा. यानंतर 2 चमचे तेल घालायचं आणि तेल असं छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेल पसरून घेतल्यानंतर आपण जे बॅटर बनवलं आहे ते बॅटर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने या पॅनमध्ये घालायचं. बॅटर एकसारखं या पॅनवर पसरून घातल्यानंतर चांगलं हे शेकवून घ्यायचं. एका बाजूने चांगलं शेकवून झालं की याला पलटवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता याच्या हळूहळू कडा लूज होत आलेल्या आहेत. आता याला सुगंध देखील खूप मस्त येतोय. तर आता याला आपण पलटवून घेऊया. तर याच्या कडा लूज करायच्या आहेत व्यवस्थित आणि अशा पद्धतीने याला मस्त पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. कलर देखील खूपच सुरेख आला आहे. आता हा नाश्ता दोन्ही बाजूनी 2 ते 3 मिनिटं छान शेकवून घ्यायचा. पहा काय मस्त आपला कलरफुल नाश्ता तयार झालेला आहे. मुलांना चपात्या खायला कंटाळा येतो तर हा नाश्ता तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. याबरोबर दुसरं काही खायची अजिबात त्यांना गरज नाही.
तर दोन्ही बाजूनी हा मस्त शेकवून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये हा नाश्ता काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला कलर किती सुरेख आलेला आहे. हा नाश्ता मुलांना नक्कीच आवडेल, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. हा नाश्ता तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देऊ शकता. मुलं शाळेत जात असतील तर मुलांना असा टिफिनमध्ये देऊ शकता. खूपच चविष्ट लागतो. काहीतरी वेगळं खायची मुलांची इच्छा असते तर असं मुलांना बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. लहान मुलंच काय मोठे देखील आवडीने खातील. तर एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.